श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेची माहिती देणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला एक आपल्या मुलांसाठी आईने जो उपाय करायचा आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. माहिती देण्याच्या अगोदर सांगते, आज आहे वैकुंठ चतुर्दशी. बऱ्याच जणांनी व्हिडिओ पाहिला आहे, बऱ्याच जणांनी व्हिडिओ पाहिलेला नाहीये. तर वैकुंठ चतुर्दशी कशी साजरी करावी, काय म्हणजे सेवा उपाय कराव्यात, हा व्हिडिओ मी काल संध्याकाळी टाकलेला आहे, तर तो आवर्जून बघावा ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. त्याचप्रमाणे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशीच्या आधी म्हणजे आज तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीच्या रात्री बारा वाजता बरोबर सेवा करायची आहे. थोडक्यात काय काय करायचे आहे तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. वैकुंठ चतुर्दशीच्या रात्री तुम्हाला बरोबर बारा वाजता जागं राहायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे किंवा तोंड हातपाय धुवून घ्यायचे आहे आणि महादेवाच्या पिंडीवर आणि विश-, भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. दोन ताटात दोघांना ठेवून पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने. फोटो असेल नुसते पुसून घेतले तरीही चालेल, पिंडीवर मात्र अभिषेक अवश्य करा. त्यानंतर त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार म्हणजे स्नान, गंध, पुष्प, हा पुष्प, अगरबत्ती, दिवा आणि नैवेद्य अशी पंचोपचार दोघांची पूजा करायची आहे आणि दोघांना एका तामणात किंवा एका ठिकाणी ठेवून त्यांचं मिलन आपल्याला घडवायचं आहे. हरिहर भेट ज्याला म्हणतो ते घरातच आपल्याला थोडक्यात साजरं करायचं आहे. त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी म्हणजे उद्या तुम्हाला कार्तिक स्वामींचे दर्शन आवर्जून घ्यायचे आहे. वर्षातून एकदाच आपल्याला तो योग येतो आणि वर्षातून एकदाच आपल्याला सगळ्यांना कार्तिक स्वामींचं भेट स्त्रियांना दिली जाते. वर्षभर स्त्रियांसाठी ते, अ, म्हणजे मंदिर जे असतं ते स्त्रियांसाठी बंद असतं, त्याचं काहीही रिझन असो आपल्याला त्यात पडायचं नाही. मात्र वर्षभर आपल्याला जरी मिळत नसेल तरी एक दिवस आपल्यासाठी खास राखून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. दर्शन घ्यायला जाताना सांगितल्याप्रमाणे दहा रुपयाची कोरी नोट, एकावन्न रुपये वेगळी दक्षिणा, दोन मोरपिसे न्यायचे आहेत. एक दहाची नोट त्यांच्या पायाशी लावून आपल्याकडे घ्यायची आहे, एक मोरपीस त्यांच्या पायाशी लावून आपल्याकडे घ्यायचे आहे. दहा रुपयाच्या नोटीचा पिरामिडचा आकार करून तुम्हाला तो तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवायचा आहे किंवा तिजोरी किंवा पूजेमध्ये ठेवलात तरीही चालेल. पुढच्या वर्षीपर्यंत ठेवायचा आहे. पुढच्या वर्षी ती नोट तिजोरीत जपून ठेवा, दुसरी नोट करू शकता. ते ती नोट नाही खर्च केली तरीही चालेल, कारण त्याच्यावर साक्षात कार्तिकेय स्वामींचा आशीर्वाद प्राप्त झालेला असतो.
या दिवसाला एवढे महत्त्व आहे कारण या दिवशी माता पार्वतीने आणि शंकराने दोघांनाही म्हणजे आपल्या या भावाभावांना सांगितलेले होते की जो कोणी आमच्यावर खरे प्रेम करतो त्यांनी आज पृथ्वीला प्रदक्षिणा घालावी. आपले गणपती बाप्पा खूप हुशार आणि आईचं आईवर त्यांचं जास्त प्रेम होतं. कार्तिकेय स्वामींनी अख्ख्या पृथ्वीला प्रदक्षिणा घातली, मात्र आपल्या गणपती बाप्पांनी आपल्या आई वडिलांना प्रदक्षिणा घातली आणि ते म्हटले की तुम्हीच माझी पृथ्वी, तुम्हीच माझं जग, तुम्हीच माझं सर्वस्व. अशा प्रकारे हुशारीनं आणि प्रेमानं गणपती बाप्पांनी ती जी हे होती ते जिंकलेली होती. तोच हा दिवस म्हणून तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी काही सेवा, काही उपाय सांगणार आहे. दरवाजावर काही शब्द तुम्हाला लिहायचे आहेत आणि काही गोष्टींचे स्मरण करायचे आहे. खूप सोपा आणि साधा उपाय आहे, तर तो सगळ्यांनी आवर्जून करावा. आता बघा, संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळेस तुम्हाला हा करायचा आहे. चंद्रोदयाच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, आधी देवासमोर बसून तुम्हाला दिवा, उदबत्ती, धूप, दीप जे काही तुम्ही रोज करता ते करायचं आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. सत्यनारायण कधी करायचं आहे, तर सत्यनारायण उद्याच करायचे आहे. उद्या संध्याकाळी तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. परवा दिवशी सत्यनारायण करायचं नाहीये. पंधरा तारखेला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायणाची पूजा कशी करायची आहे, सत्यनारायणाची पूजा कशी करायची आहे याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर डिटेलमध्ये आहे, तुम्ही तो बघू शकता. अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला मी नेहमी सांगते की एका चौरंगावर तुम्हाला पांढरे वस्त्र, त्यानंतर गव्हाची रास, त्याच्यावर तांब्या, तांब्याचा तांब्या, त्याच्यात पाणी, रुपया, सुपारी, फुलं आणि हळद कुंकू घालायचे आहे. त्याच्यावर तामण ठेवायचं आहे, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहेत, त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे, तीन विडे ठेवायचे आहेत, त्याचप्रमाणे पाच किंवा तीन, आणि त्यानंतर कृष्णाची पूजा करून घ्यायची आहे. कृष्णाला तुळस वाहून घ्यायची आहे. सव्वा वाटीचा, छोट्या सव्वा वाटीचा शिरा करून घ्यायचा आहे, तो प्रसाद दाखवायचा आहे. पाच अध्याय सत्यनारायणाची आणि गणपती बाप्पाची आरती म्हणायची आहे आणि तो प्रसाद फक्त आणि फक्त घरातल्यांनीच खायचा आहे. कुणालाही आलेल्या गेलेल्यांना तो प्रसाद द्यायचा नाहीये. आणि ही पूजा घरातल्या कुलस्त्रियांनी म्हणजे आपण करायची आहे. आवर्जून करा, त्याचे परिणाम खूप चांगले आहेत. आता वळूया उपायाकडे. उद्या संध्याकाळी तुम्हाला देवासमोर ज्याप्रमाणे सांगितलं उदबत्ती दिवा लावून का चार पाच नावे सांगते, त्यांचं स्मरण करायचं आहे. पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसूया आणि क्षमा. परत एकदा सांगते, संध्याकाळी तुम्हाला ही नावे घ्यायची आहेत. पार्वती लिहून घ्या, मी हळू सांगते. पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया, क्षमा. पुन्हा एकदा सांगते, पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसुया आणि क्षमा या नावांचं आधी स्मरण करायचं आहे मनातल्या मनात. आणि त्यानंतर एका वाटीमध्ये अष्टगंध ओलं करून घ्यायचं आहे. अष्टगंधच घ्यायचं आहे, चंदन चालेल का किंवा कुंकू चालेल का? नाही, अष्टगंधच आज आणून ठेवा. ओलं सुद्धा मिळतं आणि पाणी घालण्यासाठी पावडर सुद्धा मिळते. अष्टगंधाने तुम्हाला दरवाजाच्या आतल्या बाजूस, आपण बाहेर कुलूप घालतो ती बाजू नाही, आतल्या बाजूस आधी दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दरवाजा पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र घाला किंवा पाण्यामध्ये हळद घाला. दरवाजा चांगल्या स्वच्छ कपड्याने बाहेरून आतून संपूर्ण पुसून घ्या. बाहेरच्या बाजूला स्वस्तिक आणि ओम काढा. स्वस्तिक काढल्यानंतर मध्ये चार बिंदू, कडेला दोन रेषा दोन्हीकडे काढायच्या आहेत. ओम काढायचा आहे, स्वस्तिक ओम शुभ लाभ एवढं तुम्हाला बाहेरच्या बाजूला काढायचं आहे. तेच अष्टगंध तुम्हाला आतल्या साईडला घ्यायचे आहे आणि सांगते ते तुम्हाला कार्तिकेय स्वामींची नावे लिहायची आहेत. काय काय आहेत ती बघा. कार्तिकेय, कार्तिकेय, पुन्हा एकदा सांगते, कार्तिकेय, खडगी, खडगी, कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन व सशुक अशी नावं लिहायची आहेत. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे. अर्थातच ते खाली पडणार, पण ही सगळी पूजा असं ताट धरून जरी केली तरी चालेल. अक्षता चिकटवायच्या आहेत, फूल दोन मिनिटं त्याला स्पर्श करून तामणात घ्यायचं आहे. दिवा आणि उदबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. नावे लक्षात आली नसतील तर पुन्हा एकदा सांगते. कार्तिकेय, कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन, सशुक. कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन आणि सुशक सॉरी सशुक ही नावे तुम्हाला आतल्या बाजूला लिहायची आहेत. आणि वरती जी नावं सांगितली, पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसुया आणि क्षमा, ही मनातल्या मनात देवघरासमोर बसून त्याचं चिंतन करायचं आहे. म्हणजे मनातल्या मनात ती नावं घ्यायची आहेत. यामुळे तुमच्या आई आणि मुलाच्या नात्यामध्ये जर दुरावा असेल तर तो कमी होईल. मुलगा आणि भाऊ भाऊ यांच्या नात्यामध्ये दुरावा असेल तोही कमी होईल. अर्थातच कोणत्याही नात्यामध्ये दुरावा असेल, आई आई मुलाच्या सा, सा, जास्त करून आई मुलाच्या नात्यामध्ये जर काही दुरावा असेल तर तो शंभर टक्के यामुळे कमी होईल, असा आशीर्वाद स्वतः कार्तिकेय स्वामी तुम्हाला उद्या देतील. आणि अत्यंत शुभ दिवस आहे, हा उपाय करायला विसरू नका. आता ताई आम्हाला पिरियड आहे, ताई आम्हाला सूतक आहे, घरातला मुलगा ज्याला लिहिता येतं, मुलगी, तुमचे मिस्टर यापैकी कुणीही हा उपाय करू शकतं. तुम्ही फक्त मनामध्ये चिंतन करा आणि घरच्यांना हा उपाय करायला तुम्ही सांगू शकता. सूतक असेल तर नाही करू शकत, पिरियड असेल तर घरातल्या कुणालाही सांगा की मागच्या बाजूला बाबा दरवाजा स्वच्छ पुस आणि अष्टगंधाने या बोटाने तुम्हाला ती नावं लिहायची आहेत. शक्यतो हेच बोट वापरा, बाकी काही वापरू नका. हे बोट शुभ मानलं जातं काहीही कुंकवाने वगैरे लिहिण्यासाठी, म्हणून या बोटाने तुम्हाला लिहायचं आहे.
आणि अशा प्रकारे उद्याचा दिवस तुम्हाला साजरा करायचा आहे. उद्याच्या दिवशी सांगितलेल्या सेवा सुद्धा करायच्या आहेत, विसरू नका. खूप सुंदर योग आहे आणि खरंच सांगते, वर्षातून एकदाच येणारा योग आहे, पुन्हा पुन्हा येणारा नाही, म्हणून सगळ्यांनी करावात हीच इच्छा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.